Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पात्र महिलांना पैसे देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. रक्षाबंधनाच्या अगोदर त्यांच्या खात्यांवरती पैसे पडलेत, त्यामुळे अनेक महिलांकडून आनंद व्यक्त केला जातोय. मात्र दुसरीकडे बँक खाते आधार नंबरशी लिंक नसलेल्या अनेक महिलांना या योजनेचा लाभ मिळत नाहीये. त्यामुळे राहुरी फॅक्टरी येथील स्टेट बँक ऑफ इंडिया आणि सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखेत महिलांनी बँक खात्याशी आधारचा नंबर लिंक करण्यासाठी मोठी गर्दी केली. सकाळपासूनच महिलांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं बघायला मिळत आहे. नगर जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे सात लाख अर्ज मंजूर झालेत. त्यापैकी साधारणपणे एक लाख एकवीस हजार अर्ज त्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न नाहीयेत, त्यामुळे त्यांच्या खात्यावरती निधी वितरित होण्यास अडचणी निर्माण होत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेल्या लाभार्थ्यांनी ज्यांचे बँक खाते आधार कार्डशी संलग्न नाहीये अशा लाभार्थ्यांना तालुका स्तरावरून दूरध्वनीद्वारे कळवण्यात येत आहे. त्यामुळे सकाळी आठ वाजेपासून राहुरी फॅक्टरी येथील स्टेट बँक ऑफ इंडिया आणि सेंट्रल बँक शाखेमध्ये महिलांनी गर्दी करत बँक खात्याशी आधार क्रमांक संलग्न करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. स्टेट बँक इथे नेहमीप्रमाणे नियोजनाचा अभाव दिसून आला आहे. याउलट सेंट्रल बँकेमध्ये व्यवस्थितरित्या महिलांचे आधार बँक खात्याशी लिंक करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, राहुरी फॅक्टरी.